नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. चिखलदरा तालुक्यातील जामलीआर येथे जलजन्य साथीरोगाची लागण लागल्याने 20 दिवसात तब्बल 10 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. ही बातमी आपण सहारा समाचारवरती प्रकाशित करताच संपूर्ण जिल्हा आरोग्य विभाग खळबळून जागा झाला. त्यामुळे जामलीआर या गावात जिल्हा आरोग्य अधिकारी व आरोग्य कर्मचारी दाखल होऊन रुग्णांवर जिल्हा परिषदेच्या शाळेच्या आवारात उपचार सुरू केले. तसेच साथरोग कशामुळे पसरला त्या संदर्भात त्यांनी चौकशी केली. यावेळी दूषित पाणी पुरवठा व पाणी पुरवठ्याचे नमुने तपासण्यासाठी पाठवले. त्यामुळे दूषित पाणी पुरवठ्यामुळे जलजन्य साथरोग हा आजार पसरला. अशातच करोडो रुपये खर्च करून मेळघाटातील पाण्याची समस्या सोडवण्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत गावामध्ये पाण्याची टाकी, घरोघरी नळ देण्यात आले. मात्र अनेक ठिकाणी लिकेज असल्यामुळे गढूळ दूषित पाणी हे ग्रामस्थांनी पिल्याने त्यांना आजार उद्भवू लागले. अशातच 20 दिवसात तब्बल 10 रुग्णांचा मृत्यू झाला. त्यामुळे या गावामध्ये अनेक लोकप्रतिनिधी भेटी देत आहेत. आज सुद्धा राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे व मेळघाटचे माजी आमदार केवलरामजी काळे व मेळघाटचे दुसरे माजी आमदार प्रभुदासजी भिलावेकर यांच्यासोबत जांभली गावामध्ये दाखल झाले व त्यांनी पाहणी करून वैद्यकीय कर्मचारी यांच्याशी चर्चा केली. तर जलजीवन मिशन वरिष्ठ अधिकारी यांना दिशानिर्देशन दिले. या संदर्भात सहारा समाचारने यावेळी आढावा घेतला. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील न्यूज पाहण्यासाठी आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला व बेल आयकॉन नक्की प्रेस करा.
म्हणजे 1 लाखाच्या वर पगार असेल ना? किती आहे तरी? दीडपर्यंत. मग 1.35 पर्यंत. आता याच्यातला कोणाचा आहे रे बा 1.35 तुमचा पगार? आता कमीत कमी 1.35 भेटते तर 1.35 भेटते तर यायला पाणी तर पाजा बरोबर. हे तर हरामखोरी आहे, हे तर हरामखोरी आहे.
पूर्ण मेळघाटमध्ये असेच कामं झालेले आहेत सर. जलजीवनच्या
फक्त कमिशन त्या आमदाराला पोचवलं, याला पोचवलं म्हणजे झालं. हा? अरे, ते प्रधानमंत्र्याला हे अपेक्षित नाही आहे ना. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला थोडी हे अपेक्षित आहे.
बट्ट्याबोळ केलं त्याचं त्या.
एवढे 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 पैसे दिले.
प्रधानमंत्रीचं नाव खराब होऊन राहिलं.
मग?
सरळ आहे.
नाही, आता मी तर सोडणार नाही.
सोडाले नको.
भिलावेकर जी कहाँ गए? इधर आओ. केवलराम, ये दोनों भी तुम्हारी भी कंप्लेंट दो. आणि तुम्ही त्या मॅडम येतील, त्यांना हे इथलं दाखवा. आलं लक्षात? मी मुद्दामून तिथल्या तिथं चाललो का नाही गेलो, चाललं का नाही गेलो, कारण का मला स्वतः डोळ्यानं पाहायचं आहे का खरंच 2 फूट खोल टाकलं का 3 फूट खोल टाकलं.
अंदर खेत का पाइप होगा ना, वो काला वाला?
नहीं, ये तो ऊपर का है, अंदर ही होगा, लेकिन छोटा भी होगा तो समझो यहाँ पे अपन खड़े हैं, यहाँ पे अपन खड़े हैं, यहाँ से ही पाइप डाला होगा ना, एकदम तो अंदर नहीं गया होगा ये. तर मग म्हणजे आता हे कितना एखादा ट्रॅक्टर भी गया ना?
वरतीच आहे पाईप.
है ना, राहू दे, है ना? यानी ये इंजीनियर साहब बोल रहे हैं कि कम से कम 2 फूट अंदर डालना चाहिए.
2 फुट तो पूरे
ठेकेदार बड़े है ना, जिला परिषद शिक्षक है वो और ठेकेदारी भी करता है जिला परिषद.
तुम्ही पूर्ण लिहून द्या. जेवढं नाही, जेवढं जेवढं तुम्ही बोलले की नाही तोंडातून, तेवढं तेवढं लिहून द्या. कारण का नुसतं माझं नाही तर गावकऱ्यांच्या सह्या.